मुळामध्ये मी बीडमध्ये असताना जो काही माधवी मंदार खंडाळकर यांचा व्हिडिओ त्यांनी रुपाली पाटील, तिची बहीण, तिचे भाऊ, अनेक गुंड येऊन मारला, व्हायरल केलता, त्यांनी तो डिलीट केला होता. तो डिलीट केल्यानंतर ज्या काही माधवी खंडाळकर, तिचे बंधू आणि माझी बहीण प्रिया सूर्यवंशी हे दोघंही या खडक पोलीस स्टेशनमध्ये होते. त्या दोघांच्याही काल तक्रारी घे पी आय साहेबांनी दोघांच्याही तक्रारी घेत होते आणि दोघांनी परस्पर एकमेकांच्या समजुतीने पी आय साहेबांना सांगितलं की आम्ही तक्रार मागं घेतो. ती तक्रार मागं घेत असताना पी आयंनी बहिणीचं शूटिंग केलं, म्हणजे प्रिया सूर्यवंशी पाटील पाटीलचं शूटिंग केलं, माधवी खंडाळकर यांचं शूटिंग केलं, त्यांचं स्टेटमेंट घेतलं आणि दोघांच्याही तक्रारी एकमेकांनी मागं घेतल्यामुळे तिथे तो विषय संपला. माधवी खंडाळकर यांनी तो जो काही दुसरा व्हिडिओ दिला तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि अचानकपणे जर परत ती महिला दुपारी येते आणि अचानक परत गुन्हा दाखल करतात. आता मला वाटलं जर परत गुन्हा दाखल केला असेल आणि जर त्याच्यामध्ये माझं नाव आहे असंच मला मीडियाचे जे आमचे सहकारी बंधू बाईट घेत होते त्यांनी सांगितलं रुपाली सह चार जणांवर अटक, गुन्हा दाखल, म्हणून मी स्वतःला अटक करून घ्यायला आले की मला तुम्ही अटक करा, कळू द्या तर ना की कशासाठी आणि किती कायद्याचा हा पोरखेळ लावलेला आहे. एक व्यक्ती महिला मारलं मारलं मारलं, स्वतःचाच तो लाल झालेला चेहरा, ते रक्त होतं का कुंकू होतं का पाणी होतं, आता ते तपासात सगळं बाहेर येईल.
पण यावर कोणाचा दबाव आहे असं वाटतं का? कारण काल तक्रार घेतली नाही, काल दाखल केला नाही, आज अचानक गुन्हा दाखल केला.
तुमच्यावर दाखल आहे का पण तो गुन्हा?
माझ्यावर गुन्हा दाखल नाहीये, पण माझ्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा. कायद्याचा जर दुरुपयोग करायचा तर काय मी कायद्याची कायदेशीर लढवल्या.
तुमच्यावर नाही दाखल तर तुम्ही काय आले इथं?
माझ्या माझ्या फॅमिलीवर जर विनाकारण खोटा गुन्हा दाखल करत असेल आणि आमच्या लोकांची सुद्धा तक्रार काल घेतली नाही, तर आज त्यांनी ज्या पद्धतीने येऊन गुन्हा दाखल केलाय, तर जो गुन्हा माझ्या बहिणीने मागं घेतला होता समजुतीने, तोही गुन्हा दाखल करून घेणं त्यांचं काम आहे आणि तो गुन्हा मी दाखल करून घेणार.
तुम्ही तुम्ही आतमध्ये आल्यानंतर रुपाली चाकणकरांचं नाव घेतलं, त्यांच्या दबावामुळे
तुम्ही रुपाली चाकणकरांचं नाव घेताय, रुपाली चाकणकरांचा
त्यांचा दबाव आहे का
त्यांच्या
दबाव आहे.
यांच्यावर?
दबावामुळे हे सगळं होते असं म्हणताय.
हो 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 मी राजीना
काय विषय काय विषय काय विषय काय विषय आहे काय विषय आहे रुपाली चाकणकरांचं नाव का?
रुपाली चाकणकरांना दाखवतो असं म्हणाल.
रुपाली चाकणकरांनीच माधवी मंदार खंडाळकरचं प्रकरण घडवून आणलेलं आहे. जी व्यक्ती तक्रार दोघी मागं घेतात कायद्यानी, जिथे विषय संपलाय तिथे पुन्हा ती व्यक्ती येते आणि जर तक्रार अर्ज करत असेल, कायद्यानी काय त्याला महत्त्व आहे काय नाही ते कोर्टात होईल, परंतु हा पदावर गैर पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे. आणि म्हणून मी तिथे डायरेक्ट सांगितलं, तुम्ही जर सत्तेमधल्या पदावर असलेल्या लोकांचा गैर वापर करून माझ्या फॅमिलीवर माझ्यावर जर ती टॅक्टिस वापरत असाल तर मी कायद्याने संविधानाने जी आमची प-, तिची तक्रार घेत ती आली, तिची तक्रार मा-, तिने नाही म्हणून सांगितली, माझी बहीण आली तिने तक्रार नाही म्हणून सांगितली, ती आली तिने तक्रार दिली, मग माझ्याही बहिणीची तक्रार घेणं क्रम, क्रमप्राप्त आहे पोलिसांचं आणि ती तक्रार कालची जी होती त्याच पद्धतीने दाखल केलेली आहे.
कसा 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 संबंध आहे त्यांचा?
काय काय संबंध आहे? कोण चाकणकर?
काय काय तुम्हाला असं काय पुरावे आहेत किंवा काय वाटतंय तुम्हाला काय वाटतंय की चाकणकर यामध्ये सहभागी आहेत?
तुम्हाला तुम्हाला अंतर्गत विरोधक मानतात का त्या
मी सकाळ हो माझ्याच पक्षातल्या आहेत आणि मा-, त्याच्याही पेक्षा हो तेच सांगतीये, राज्य, राज्य महिला आयोग रुपाली चाकणकर दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षा होत्या.
तुमच्याच पक्षाचे आहेत?
त्यावेळी माधवी मर माधवी मंदार खंडाळकर, त्याच्यानंतर गौरी जाधव या त्यांच्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी होत्या. हे जे त्यांचे महिलांना त्रास देणं, खोट्या व्हिडिओ तयार करणं, ह्या सगळ्या मॅन्युप्युलेट करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या चाकणकर खूप शिफारशीने करताना दिसले मला. आत्ताच्या ह्याच्यात विथ पुराव्यासह त्या सापडल्या. परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे, प्रतिस्पर्धेला नावाने व्हिडिओ बदनामी करणे, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणे हे त्यांचं काम पुराव्यानिशी माझ्याकडं आहे. ते जरी असलं तरी आत्तापर्यंत त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर काही काय या गोष्टी केल्या त्यांनी त्यांना कुठलाही लढा दिला नाही. त्यांची काही मजबुरी असेल, फायनान्शियल असेल, कौटुंबिक असेल जबाबदारी किंवा हा मानसिक त्रास सहन त्यांना होत नसेल, परंतु रुपाली पाटील ठोंबरेवर जर आता पुन्हा त्या तिच्या घरच्यांवर हे गुन्हे दाखल करणार करणार असेल तर रूप चाकणकरांवर सुद्धा येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये हे गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसतील. आणि मला रागच एवढा होता की ज्या पक्षात मी आहे, ज्याच्याशी माझा काही माझा माझ्या कुटुंबाचा संबंध नाही आणि चाकणकर त्यांच्यावर जे काही त्यांनी आयोगाचे अध्यक्ष असताना पीडितेवर केलेलं चारित्र्य हनन असेल, हगवणे कुटुंबात त्यांच्यावर जे तक्रारी झाल्या त्याचाही ब्लेम जर त्याचाही राग तो पक्षातल्या व्यक्तीवर, काम करणाऱ्या व्यक्तीवर जर काढत असतील तर मला वाटतं रुपाली चाकणकरांना रुपाली पाटील ठोंबरे अशा गोष्टीला भीक घालत नाही. त्यामुळे आता त्यांनी हे सुरू केलेलं वॉर हे संपवणार रुपाली पाटील
तुम्ही अजितदादा
काय कसं कसं
ठोंबरे कायदेशीर पद्धतीने.
अजितदादांकडे तक्रार करणार
करणार का? कारण का तुम्ही
मी याच्या आधी केल्यात, एक लक्षात घ्या, तक्रारी म्हणजे माझी नव्हती, इतर महिलांनी केलेल्या आहेत. मी कायदेशीर गुन्हे दाखल करते ना, माझ्याकडे आहे ना.
दादा लक्ष देत नाहीत का मग? दादा दादा
नाही,
दादा
लक्ष देत नाही,
दादा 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 लक्ष देतात.
दादांचा एवढा
आता निर्णय घेण्याची वेळ प्रदेशाध्यक्ष जे आहेत सुनील तटकरे साहेब, आता ही जी काय माझी ही घडामोडी आहे ही काय मी अजून पक्षापर्यंत पोहोचवलेली नाहीये, परंतु ज्या महिलांना आतापर्यंत त्रास देण्यात आलेला आहे त्यांच्या सगळ्या तक्रारी तिथं गेलेल्या आहेत. आता ते दख-, त्यांनी दखल घ्यावी म्हणून माझी तक्रार देणार आहे.
ती दखल घेत नाही. तुम्ही म्हणाले, तुम्ही आतमध्ये म्हणाले की राजीनामा देतो मी, राजीनामा देते, ट्विट करते, राजीनामा देते मी, ट्विट करून सांगते.
तुम्ही राजीनामा देणार बोलले होत्या, तुम्ही पण राजीनामा देणार बोलल्या होत्या.
नाही नाही नाही, ऐका, हो, ऐका, त्याच्यावेळी माझ्यासोबत टी व्ही नाईनचे धायगुडे होत सोबत आलते.
आतमध्ये बोलला.
त्याच्यामुळे मला जो काही पक्षाच्या पदा महत्त्वाच्या पदावर बसून पक्षातल्या राज्य महिला आयोगात जर अशा पद्धतीने वागत असतील तर मी त्या पक्षाचा राजीनामा देतील हे वक्तव्य मी केलेलं आहे. पण मी अजून राजीनामा दिलेला नाहीये, हे लक्षात घ्या.
त्यांनी त्यांनी चुकीची माहिती दिली, चुकीची
पण तुम्ही राजीनामा मागताय का?
कुणाचा?
माहिती मिळाली.
तुम्हाला मैत्रिणीचा
मी आ, मी राज्य महिला आयोगाचा आता राजीनामा मागते. जे राज्य महिला आयोगावर काम करू शकत नाही, जे प्रदेश अध्यक्ष असून सुद्धा महिलांना पद काढून घेत असेल त्यांचा राजीनामा मागते.
ताई, चाकणकरांवर आरोप करताना तुम्ही पोलिसांवर पण आरोप करताय का?
तुमचे तुमचे वरिष्ठ ऐका ना, तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार दिली आहे का तुमच्या मैत्रिणीची?
पोलीस अशा पद्धतीने दबाव दबावामुळे अशा पद्धतीने गुन्हा दाखल करतायत का?
एक लक्षात घ्या, पुन्हा सांगते, ही घटना घडल्यानंतर तो व्हिडिओ आला, मी बीडमध्ये होते. तिची घटना काय होती की रुपाली पाटील आणि तिच्या भगिनी, मावशी, आत्या, काका, मामा, आजी सगळे येऊन मला मारते. मी इथे होते का? तर मी नव्हते. इथंच पहिल्यांदा त्यांचं खोटं पकडलं गेलं. चाकणकर खंडाळकराला सांगायला विसरले असतील की रुपाली पाटील ठोंबरे पुण्यात नाहीये, तू हे उद्या कर. त्याच्यामुळे तो डाव फसला. तो फसल्यानंतर तिच्या फॅमिलीतले म्हणजे मंदार खंडाळकर यांच्या फॅमिलीतले रणधीर हे सगळी फॅमिली आली आणि त्यांनी मी काल नसताना इथे दोघांनी दोन्ही परिवारांनी परस्पराच्या संमतीने कोणाचाही दबाव नसताना गुन्हा मागं घ्यायचं म्हणून ठरवलं. माझी बहीण गुन्हा मागं घेत नव्हती, कारण का माझ्या बहिणीला मयूर रणधीर आणि मनीष रणधीर यांनी अक्षरशः नको त्या जागेवर बुक्की मारून धक्काबुक्की केलेली आहे, लज्जा उत्पन्न केलेली आहे. मी तिथनं माझ्या बहिणीला या खंडाळकरांच्या फॅमिलीवरनं सांगितलं की झालेला विषय ती मागं घेतीये, तूही मागं घे, मी पुण्यात आल्यावर हा विषय बघते. विषय हा संपल्यानंतर आज पुन्हा मला वाटतं माधवी मंदार खंडाळकर आल्या आणि त्यांनी काय आता ती सूत्र कुठं हल्ली ती मी आता शोधून काढते. माझ्या चिडण्याचं कारण तेच होतं.
पण तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचण्याचं कारण काय नेमकं?
पण हे पोलीस का सहभागी होत आहेत मग? त्या महिला आयोग Rupali Chakankar दबाव टाकतात असं वाटतंय का?
तुम्हाला रुपाली चाकणकरांना
रुपाली चाकणकरांनी दबाव टाकल्याशिवाय आत्ताची संपलेलं प्रकरण परत फिर्याद घ्यायचं म्हणजे संशयास्पद आहे. सोडून द्या, मी राजकारणी म्हणून एक वकील म्हणून विचारते की ज्या तुमची आणि माझी तक्रार जर मिटलेली आहे,
तुमच्या नेत्या तुमच्यावर असं का करतायत? वरिष्ठांना तक्रार दिली का तुम्ही तुमच्या नेत्यांची?
मी वरिष्ठांना मी आता वरिष्ठांना तक्रार देणार आणि त्या अन्याय नाही करते. चाकणकर जळतायत, त्यांना कामाने सिद्ध होतात नाही, होता येत नाही.
ते काय नेमकं तेच विचारायचं नाही, तुमच्या नेमकं कारण काय?
काय काय एक मिनिट चलताय हो,
मी तेच सांगते,
तेच सांगतायत, तेच सांगतायत.
थांबा थांबा.
तुमच्या कुटुंबाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय का या माध्यमातून?
धायगुडे आला, धायगुडे.
लक्षात घ्या, काल डॉक्टर संपदा मुंडे या पीडिताच्या कुटुंबाला जे राज्य आयोग महिलांनी भेटायला जायचं होतं ते न जाता त्यांनी त्यांचं चारित्र्य हनन केलं.
भावी आमदार आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रातनं त्यांच्यावरती टीका झाली आणि मी तिथं गेले आणि माझ्याकडे त्या लोकांनी ज्या पद्धतीने तक्रार केली ती तक्रार थेट अजितदादांपर्यंत पोहोचवली. याचा प्रचंड राग चाकणकरांना आलेला आहे आणि मग त्यांनी दाखवलं, कारण का त्यांचं याच्या आधीचं स्टेटमेंट आहे की मी याची विकेट काढली, मी त्याची विकेट काढली, आता मी यांची काढते. तर त्यांना मला तुमच्या माध्यमातून सांगायचं, विकेट काढणं एवढं सोपं नाही चाकणकर बाई. आता थेट गाठ तुमची माझ्याशी आहे. मी इतक्या दिवस बोलले नव्हते, सुरुवात तुम्ही केली आहे, याचा शेवट रुपाली पाटील ठोंबरे.
आता काय मागणी आहे तुमची? काय इथून जाणार तुझा?
नाही, माझी तर त्यांची राजीनाम्याची मागणी आहे ती आहेच आहे. आणि माझी बदनामी केली, माझ्या कुटुंबाची जी काही बदनामी केली त्याच्याविषयी जी कायदेशीर लढा किंवा जी तक्रार करायची ना ती मी पुढे आता करेल.
माधवी खंडाळकरांवर तुम्ही दबाव टाकला आणि तो माफीनाम्याचा व्हिडिओ बनवायला लावला असा त्यांचा आरोप आहे.
कुठून कुठून मी रात्री दोन वाजता आले आणि कुठून दबाव टाकला? मी नसताना मी त्यांना धमकवलं, मी मारलं. मग मी म्हणले ना काल माझ्या लाईव्हमध्ये की माझ्या आत्म्याने मारलं का? बरं, पहिला व्हिडिओ आला, दुसरा व्हिडिओ आला, दबाव कुठून टाकला? उचलली जीभ लावली. आधी चाकणकरांना म्हण ज्या पदावर आहे ना, हा बर बर, माझे मामा आत्या काका त्यांच्या घरीच पोचायला बसलेले आहेत.
तुमचे मामा पोहोचले होते त्यांच्या घरी असं म्हणतात. तुमचे मामा पोहोचले होते घरी. काही पण पोलीस अधिकारी पण जबाबदार आहेत ना, त्यांनी का दबाव स्वीकारला?
हे घ्या.
मग तुम्ही आता जाब विचारायला पाहिजे ना यावर.
कुणी कुणी
चाकणकरां चाकणकर हे
चाकणकरांनी पोलिसांवर
आपण तक्रार जरी
चाकणकरांनी
दबाव टाकला,
घेतली
चाकणकरांनी हे सगळं केलं असं आपलं म्हणणं आहे ना.
पोलीस दबावात येऊन मग त्याने तक्रार घेतली, मग पोलिसांना याचा जाब विचारणं.
हे माझं म्हणणं आहे.
हा
मी पोलिसांना त्याचा जाब विचारलेला आहे.
हा
त्यांनी त्यांनी सांगित त्यांनी सांगितलं की त्यांचं त्यांनी दोघींनीही काल जी काही तक्रार मागं घेतली त्याचे लेखी सगळे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे आहेत, तेही मी त्यांना मागवलेत. आणि त्या आल्या आणि त्या आल्यानंतर कोण माधवी खंडाळकर अचानक आल्या आणि त्यांनी ती गु-, मला गुन्हा दाखल करायचं म्हणले आहेत. मग आमचाही गुन्हा दाखल करायचं मी आत्ता त्यांना म्हणलेली आहे आणि गुन्हा दाखल करून घेतलेला आहे.
बरं आता
त्याच्यामुळे आता माधवी खंडाळकरनी जो आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्याच्या विरोधात कालचा जो आमचा खरा गुन्हा होता तोही मी रजिस्टर केलेला आहे.
बरं आता किती जणांवर तुमच्या विरोधात, म्हणजे किती किती जणांना गुन्हा दाखल आहे तुमच्या कुटुंबातले? कोण कोण आहे?
ती बहीण मावशी, दोन बहीण आणि मावशी,
चार जण कोण आहे?
नेमका हा विषयाची सुरुवात कुठून झाली?
तुमच्या दोन्ही सख्या बहिणी,
नेमकं
नाही चुलत आणि हे
एक सख्या बहिणी.
त्यांनी ही पोस्ट का केली? त्यांनी ही पोस्ट का केली तुमच्या विरोधामध्ये? आणि माधवी खंडाळकर यांनी
कोणी
खंडाळकरने नेमका वाद काय होता?
एक फेसबुक पोस्ट केली होती, अजित पवारांना सांगितलं होतं त्यांना पक्षातून काढून टाका, असं काय काय लिहिलं होतं त्यांनी. हे सगळी सुरुवात कशी झाली होती नेमकी?
ही सुरुवातच नाही सांगते काय, सहा वर्ष झालं माधवी खंडाळकर आणि माझा संबंध नाहीये.
कशावरून झाले?
अचानकपणे जेव्हा जी प्रेस झाली चाकणकरांची फलटणमध्ये आणि त्यातनं बडे मुद्द्याच्या ह्याच्यात जे काही काही शो झाला त्याच वेळेला माधवी मंदार खंडाळकर यांची पोस्ट आली, ती मला ॲड नाहीये, ती त्यांच्या अकाउंटवर आहे आणि तिने दहा मिनिटांनी ती डिलीट सुद्धा केली. हेच धंदे चाकणकर करतात. असो, कायद्याचं नॉलेज मी त्यांना आता खूप चांगल्या पद्धतीने देईल. आणि या लढाईमध्ये आता चाकणकर यांच्या अत्यंत समोरासमोर मी आहे. त्यांनी ज्या इतर महिलांना त्रास दिला ना, तर ही रुपाली पाटीलला त्रास देऊ शकत नाही. आता तुम्ही त्रास सहन करायचा
चाकणकर ताई
काय त्रास देणार? काय त्रास देणार?
केला
ताई मग
काय त्रास देणार?
केलेला चाक माधवी माधवी मंदार खंडाळकर, मयूर रणधीर, मनीष रणधीर यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
चाकणकरांनी आतापर्यंतची कारकिर्दी जी आहे ती चाकणकरांचे आतापर्यंत जे काम आहे
तुम्ही झालं का तुमचा गुन्हा दाखल?
झालाय.
झालाय.
ताई, चाक
हो, नाही नाही, आता सुरुवात झाली, आता पुढचं समाधान हा देखो क्या होता है.
समाधानी आहात म्हणजे आता? आगे आगे.
ताई चाकणकरांनी मग महिला आयोगाचं अध्यक्षपद घेतल्यापासून महिलावर अन्यायच केला का असं म्हणायचं का तुम्हाला?
चाकणकरांनी महिला महिला आयोगावर येऊन महिलांचं शोषण, मानसिक, शारीरिक याच गोष्टी केलेल्या आहेत.
ते न्याय देऊ शकतात का?
त्यांना आयोगाचं महत्त्वच कळलेलं नाहीये.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.